नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ग्रामीण भागातील लोकांसाठी रेशन कार्डची नवीन यादी जाहीर झालेली आहे. याबद्दल एकूणच Ration Card New Updates याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ग्रामीण भागातील लोकांसाठी रेशन कार्डबद्दल महत्त्वाची अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ग्रामीण भागातील लोकांसाठी रेशन कार्डची नवीन यादी जाहीर. बघा, रेशन कार्ड अपडेट, ग्रामीण भागातील लोकांसाठी रेशन कार्डची नवीन यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही जर शिधापत्रिकांच्या नवीन यादीची वाट पाहत असाल तर आम्ही तुम्हाला सांगतो की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भारत सरकारच्या अन्न संसाधन विभागाकडून जारी करण्यात आलेल्या रेशन कार्डची नवीन यादी डाउनलोड करण्याचे संपूर्ण नियम सांगण्यात आले आहेत. खेड्यातील लोकांसाठी रेशन कार्डची ग्रामीण यादी डाउनलोड करून तुम्हाला रेशन कार्ड अंतर्गत उपलब्ध सर्व प्रकारचे लाभ मिळू शकतात. भारत सरकारकडून रेशन कार्डवर सर्वसामान्यांना अनेक प्रकारचे फायदे दिले जातात. शिधापत्रिकांची यादी समजावून सांगितल्यानंतर ती सुधारित करून अन्न संसाधन विभागाकडून प्रसिद्ध केली जाते. अधिक माहितीसाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की नवीन अर्जदारानुसार अर्जदारांची तपासणी करून आणि दुरुस्तीसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्जाच्या आधारे अन्न संसाधन विभागाकडून शिधापत्रिकांची नवीन यादी तयार केली जाते. त्यानंतर अधिकृत वेबसाईटवर शिधापत्रिकांची नवीन यादी प्रकाशित केली जाते. संपूर्ण माहिती तपशीलवार मिळवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघा, तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी घोषणा भारत सरकारने रेशन कार्डद्वारे केली होती. सर्व शिधापत्रिका धारकांना पुढील पाच वर्षासाठी मोफत रेशन दिले जाईल. याबाबतची घोषणा भारत सरकारकडून यापूर्वी करण्यात आली होती आणि सध्या ही घोषणा सुरू आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्याला मोफत रेशनचा लाभ मिळत आहे. याआधीही दोन हजार वीस पासून कोरोनाच्या काळात भारत सरकार प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत रेशन देत आहे. आता ही योजना पुढील पाच वर्षासाठी आणखीन वाढवण्यात आली आहे. अन्न संसाधन विभागाकडून वेळोवेळी शिधापत्रिकांची नवीन यादी प्रसिद्ध केली जाते. आजच्या काळात रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज बनले आहे, कारण केवळ शिधापत्रिकेद्वारेच भारत सरकारने दिलेल्या अनेक महत्त्वाच्या सरकारी योजनांचा लाभ मिळू शकतो.
तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ फक्त शिधापत्रिकेद्वारेच मिळू शकतो. रेशन कार्डच्या माध्यमातून तुम्हाला प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजनेचाही लाभ मिळेल. म्हणजेच रेशन कार्ड हा एक अतिशय महत्त्वाचा कागदपत्र आहे. त्यामुळे तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर कार्ड तर तुम्ही लवकरच या ठिकाणी बनवू शकता. पुढील पाच वर्ष मोफत रेशन मिळेल. काही दिवसांपूर्वी भारत सरकारच्या अन्न संसाधन विभागाने सर्व शिधापत्रिका धारकांना पुढील पाच वर्षासाठी मोफत रेशन देण्याची घोषणा केली होती. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो देखील सांगू इच्छितो सध्या देखील हे लागू आहे. सर्व शिधापत्रिका धारकांना मोफत शिधा वाटपाचा लाभ दिला जात आहे. परंतु अनेक जण असे आहेत की ज्यांना रेशन कार्ड अंतर्गत मोफत लाभाचा लाभ मिळत नाही. त्यामुळे या सर्वांना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या शिधापत्रिकेचा लाभ मिळत आहे. मिळत आहे करण्यासाठी शिधापत्रिकेच्या यादीमध्ये तुमचे नाव तपासणे अनिवार्य आहे. म्हणून आम्ही तुम्हाला या ठिकाणी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे शिधापत्रिकेच्या यादीत तुमचे नाव कसे तुम्ही तपासू शकता. बघा, शिधापत्रिकेसाठी आवश्यक जी कागदपत्रे आहेत ते बघा. एक आहे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड, दुसरा आहे पत्त्याचा पुरावा, तिसरा आहे I card प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, कौटुंबिक फोटो आणि अर्ज. बघा, शिधापत्रिकेचे जे प्रकार आहेत ते प्रकार कोणकोणते आहेत बघा. एक आहे अंत्योदय शिधापत्रिका. या प्रकारचे कार्ड सरकारने ठरवून दिलेल्या मानकांपेक्षा कमी असलेल्या दुर्बल घटकातील लोकांना दिले जाते. दुसरं आहे B P L ration card. त्यात त्या लोकांना समाविष्ट केले जाते ज्यांची आर्थिक स्थिती हळूहळू सुधारत आहे पण ते अजूनही दारिद्र्य रेषेखाली आहेत. तिसरं आहे आणि तिसरं आहे बघा एनिटिओज रेशन कार्ड. या कार्डाअंतर्गत रेशन साहित्य विशेषतः गरीब लोकांना पुरवले जाते जे इतर वर्गापेक्षा भ्रष्टाचार आणि अन्यायाचे अधिक बळी आहेत. बघा, रेशन कार्ड नवीन यादीत तुमचे नाव कसे तपासायचे तेही आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या राज्याच्या अन्न पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती जावे लागेल. यासाठी तुम्ही तुमच्या राज्याच्या सरकारी वेबसाईटवर जाऊ शकता, ज्याची लिंक तुम्हाला तुम्ही एकूणच गुगलवरती पाहू शकता. त्यानंतर वेबसाईटवर तुम्हाला रेशन कार्ड लिस्ट किंवा रेशन लिस्ट सारखा पर्याय मिळेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे बघा. त्यानंतर तुमचा जिल्हा किंवा राज्य तुम्हाला निवडावे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या अंतर्गत तुमचा ब्लॉक किंवा नगरपालिका निवडावी लागेल आणि तुमचे गाव किंवा शहर तुम्हाला निवडावं लागणार आहे आणि तुमच्या निवडीनुसार तुम्हाला नावाची यादी मिळेल ज्यामध्ये शिधापत्रिका धारकांची नावे असतील. तुम्ही तुमच्या कुटुंबातील तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्व शिधापत्रिका धारकांची नावे तुम्ही तपासू शकता आणि तुमचे नाव यादीत आहे की नाही याची खात्री करू शकता. आणि काही राज्यामध्ये तुम्ही सूची सहजपणे डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा पर्याय आढळल्यास तो निवडा आणि तुमच्या संगणकावर किंवा मोबाईल डिव्हाइसवर सूची डाउनलोड करा.
एकूणच अशा पद्धतीने रेशन कार्ड नवीन यादीत तुमचे नाव कसे तपासावायचे व शिधापत्रिकेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत, पुढील वार पाच वर्ष मोफत रेशन कशा पद्धतीने मिळेल व एकूणच या ठिकाणी ग्रामीण भागातील लोकांसाठी रेशन कार्डची नवीन यादी आलेली आहे, नवीन यादी जाहीर झालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.